मला सांगा, माहेरची साडी आणि तुमचा आता जो आहे लेक असावी तर अशी, या दोन्ही चित्रपटामध्ये काय आम्हाला साम्य आहे का पूर्ण वेगळा आहे चित्रपट?
नाही, हा तसा पूर्ण वेगळा आहे. कसं आहे, माहेरच्या साडीमध्ये तिचा दुःखद एंड आहे, इथं हिचा हॅपी एंड आहे, लग्न होतं, हा भाग आहे याच्यातला.
हां. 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 हां.
याच्यामध्ये ती सासरच्या लोकांसाठी त्याग करते, वारस देण्यासाठी.
हां. हां.
तिला माहिती आहे आपण गरोदर राहिलो, डॉक्टरने सांगितले की आपण मरणार, तरी सुद्धा ती तयार होते.
हं. हां. हां.
त्यासाठी ती नवऱ्याला तयार करते त्यासाठी की आपण गरोदर कसं राहूया, त्याच्यावर आक्षेप घेते, तुमचं बाहेर तुमचं कुठंतरी असेल लफडं हे ते वगैरे, तो मारतो तिला हे ते, मग ते तो जवळ घेतो तिला, त्याचा फायदा घेऊन मग ते बेडवर घेऊन जाते वगैरे.
हां. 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 हां.
असा सीन शॉर्टमध्ये आम्ही तो नुसता सजेशन दाखवला होता की तिला मूल द्यायचंच होतं म्हणून.
हां. हां. हां.
तर ती सासरच्यासाठी त्याग करते, ही माहेरच्यासाठी त्याग करते, आई वडिलांसाठी.
हां. हां.
हा त्यातला फरक.
हां.
आणि तिच्यावर इतके अन्याय झालेले असतात, भावाने अन्याय केलेले आहेत, सगळे केलेले आहेत, तरी ती विसरून परत इकडं आपल्या भावांसाठी आणि आई वडिलांसाठीच त्याग करते सगळं.
हां. हं. हां.
आता त्यात काय त्याग आहे ते आता न सांगता ते पडद्यावर लोकांना बघू देते, रहस्य उलगडलं तर मजा येणार नाही त्याच्यात.
<chuckles> तुम्हाला एक मुलगी आहे.
हा, हो हो,
तुम्हाला मुलगी आहे असं, तर मुलगी असल्याने मुलीची भावना समजणं जास्त सोपं गेलं का?
तसं नाही आहे, कारण माझी मुलगी त्यावेळेस माहेरच्या साडीच्या वेळेस किती 5-6 वर्षाची होती.
हां.
तशी मला बहिणी वगैरे आम्हाला आहे.
हां.
प्रत्येक घरामध्ये माझ्या पाहण्यात असा आला, मुलगी जेवढी आई वडिलांना अटॅच असते तेवढी मुलं नसतात.
हां. हां. हां.
आणि मुली मुली आई वडिलांच्यासाठी कुठलाही त्याग करायला तयार होतात वेळ आली तर.
हां. हां.
तसं मुलांचं नाही राहत.
हां.
तिथं आई आजारी असं जर माहेरी तिला सासरी कळलं ते धावत येणार आणि ती नवऱ्याला किंवा तिकडे सांगणार किंवा मी एक 8 दिवस काही येणार नाही, माझी आई आजारी आहे, मला तिच्याजवळ थांबायचं आहे.
हां. हं. हां. हां.
अशा घटना भरपूर घडलेल्या आहेत.
हं.
पण मुलांना जर सांगितलं जा डॉक्टरला बोलवून आण, नाही नाही ताई तू जा, कारण माझ्या मित्रांच्या बरोबर पार्टी आहे आज, मला तिकडे गेलं पाहिजे.
हं.
त्यांना तेवढं एवढं वाटत नाही, तेवढं मुलीला वाटतं.
हं. हं.
आणि म्हणून मी मुलीवर कथानक बेतलेलं आहे ते.
आणि चित्रपटातील स्टार कास्टची निवड कशा पद्धतीने केली?
नाही, चित्रपटाचे स्टार कास्ट कसं आहे की ते सांगितलं ना, कॉलेजमध्ये असताना आम्ही कॉलेजमध्ये असताना हॉस्टेलला होतो, तर आमचे मित्र वगैरे आम्ही चित्रपटाला जायचो, चित्रपट पाहायला.
हां. हां. हां.
तर आणि चित्रपट पाहून आल्यावर आमचं त्याच्यावर डिस्कशन असायचं.
हां.
तर उदाहरणार्थ म्हणजे आता शागिर्द पिक्चर केवढा चालला होता, तुफान चालला, आणि त्याच्यामध्ये ती सायरा बानू काय दिसायची, मूर्ती एकदम देवीची अशी.
हां. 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 हां.
पण तो त्याच्यामध्ये जॉय मुखर्जी जो होता तो आम्हाला तेवढा तो सूट वाटायचा नाही.
हां. हां.
तो हाईट बीट अशी काय सांगतात नाही, हां, नाक असं वगैरे.
हां. हां. हं. हां.
तर आमचं काय चला इथे आहे ना, जॉय मुखर्जीच्या ऐवजी शम्मी कपूर असतं तर काय मजा
हां. हां. हां.
असं ते, किंवा त्या अमक्या पिक्चरमध्ये त्या हिरोईनच्या ऐवजी ती असती ना, हा धमाल आली असती.
हां. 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 हं.
हे जे थिंकिंग होतं ना, मग तेव्हा माहेरची साडी बनवताना मला ते स्ट्राईक झालं की आपण दुसऱ्याच्या चित्रपटाबद्दल असं बोलत होतो, आपल्या चित्रपटाबद्दल असं कोणी बोलता कामा नये की हिच्याऐवजी ही असती तर, ह्याच्याऐवजी हा असता तर.
हां. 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 हां.
तेव्हा प्रॉपर सिलेक्शन ऑफ आर्टिस्ट हे केलंच पाहिजे, नाही तर काय खरं नाही.
हां. हां. हां.
त्या थॉटवर मी ती माहेरच्या साडीची कास्टिंग फायनल केली.
हां.
ती परफेक्ट बसते ना.
हां.
म्हणजे एखादा आपण दागिना असतो गळ्यातला, त्यातली खडी जे लाल हिरवी ते कसे बरोबर फिट झाले तर तो छान दिसतो, तसे ते फिट झाले.
हां. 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 हां.
तो अनुभव माझ्या गाठीशी होता, म्हणून इथं मी ती कास्टिंग या प्रकार सगळी त्या त्या ठिकाणी वापरली.